एक उत्पादक, दुसरा विक्रेता आणि तिसरा उपभोक्ता, म्हणजे जो प्रत्यक्ष मालाचा वापर करतो. प्रत्येकाने आपापली जबाबदारी जर त्या त्या स्तरावर चांगल्या प्रकारे सांभाळली तर बाजार ही एक सोपी प्रक्रिया होऊन जाणार आहे. आता उत्पादकाच्या जबाबदाऱ्या काय आहेत? उत्पादकाच्या जबाबदाऱ्या आहेत की ग्राहकाला जे आवश्यक आहे त्या मालाचं उत्पादन करणं. यामध्ये प्रामुख्याने आता हे एस एस पीच्या माध्यमातून किंवा ए डी एफच्या माध्यमातून हे सर्व जवळपास सेंद्रिय शेती उत्पादक महिलांचे गट आहेत. मग ज्यावेळेस महिला आपण सेंद्रिय शेतीचं उत्पादन करतो त्यावेळेस सेंद्रिय शेतीची काही मानांकन आहेत. आताच लाडके सरांनी सांगितलं की एन पी ओ पीचे मानांकन आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला बाहेर पाठवायचे एन ओ पीचे मानांकन आहेत. हे सगळे मानांकन पाळून त्यांनी आपल्या मालाचा दर्जा त्या ठिकाणी कायम राखला पाहिजे. ही उत्पादकाची जबाबदारी आहे. आणि हा दर्जा कायम राखत असतानाच लाडके सरांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या शेतीचं तुम्हाला प्रमाणीकरण करून घेतलं पाहिजे. कारण याचं उदाहरण सांगतो, बाजारामध्ये ज्यावेळेस एखादी चळवळ उभी राहते त्या चळवळीमध्ये फ्रॉड किंवा बोगस ज्याला म्हणतो आपण अशा लोकांची गर्दी बाजारामध्ये जास्त होते. याचं उदाहरण माझ्या समोर घडलेलं आमच्या मित्राच्या संदर्भातलं. माझे एक मित्र होते सांगवीचे नेताजी पाटील, सुंदरपैकी शंभर टक्के प्रामाणिकपणे केळी पिकवली त्यांनी, बाजारामध्ये आणली. काही गाडी गाड्या धारकांना त्यांनी त्यांच्याशी ठराव करून केळी त्यांच्याजवळ दिली आणि ज्यावेळेस त्यांची केळी संपली त्यावेळेस मला दुसऱ्याही गाड्यावर आणखी त्यांच्या नावाने केळी विक्रेते दिसले. मी त्यांना विचारलं, तो हे केळी कुठून आणली तुम्ही? नेताजी पाटलाची. म्हणले नेताजी पाटलाची केळी संपून तर महिना झाला, म्हणजे तुमच्याकडे कुठून केळी आली? तर असे जे बाजारामध्ये फसवणूक करणारे लोक आहेत त्यांच्यापासून सावध राहायचं असेल तर आपल्या मालाचं प्रमाणीकरण आणि त्या मालाचं प्रमाणपत्र घेणं खूप आवश्यक आहे. वास्तविक आत्माचे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत, आता पंजाबराव देशमुख नॅशनल कृषी मिशन असेल किंवा पूर्वीचा परंपरागत शेती विकास प्रकल्प असेल, याच्या माध्यमातून प्रमाणीकरणाची मोहीम आपण आत्माच्या माध्यमातून राबवली जात आहे. त्याच्यापूर्वीही आपण पी जी एस प्रणालीमध्ये सेंद्रिय शेती गटाचं पी जी एस प्रमाणीकरण दिलेलं आहे. तरी माझी सर्व संस्थांना विनंती राहील, प्रामुख्याने आत्मा असेल, एस एस पी असेल, त्यांना अशी विनंती राहील की ज्यावेळेस आपल्या उत्पादक शेतकऱ्याचा माल बाजारात जाईल त्यावेळेस त्या मालाचं प्रमाणीकरण झालेलं असणं खूप गरजेचं आहे. मग ते कमीत कमी पी जी एसचं तरी असणं आवश्यक आहे. म्हणजे मालाचा दर्जा त्या शेतकऱ्यांना कायम राहिला याचं एक ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी होईल. आणि उत्पादकांनी ज्यावेळेस एखादा उत्पादित माल आपण बाजारात घेऊन येतो, प्रामुख्यानं सेंद्रिय शेतीचं आपल्या एक पहिलं तत्व आहे की शेतीचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे.
आपण सगळ्या निविष्ठा आपण स्वतः बनवतो, आपल्या शेतीच्या सगळ्या निविष्ठा, बियाणं असेल, खतं असतील, औषध असेल, आपण सगळे स्वतः बनवतो. म्हणजे आपल्या शेतीचा उत्पादन खर्च आपण कमी केला पाहिजे. तर उत्पादन खर्च कमी केल्यानंतर आपल्याला जे काही आवश्यक त्या उत्पादन खर्चावर आधारित नफा मिळाला पाहिजे तेवढा नफा घेऊनच तो माल बाजारामध्ये विकावा. आज परिस्थिती अशी पाहतो मी बऱ्याच ठिकाणी, सगळीकडेच नाहीये, की उत्पादन खर्चापेक्षा पाच ते दहा पट जवळपास किंमत लावून सेंद्रिय म्हणून बाजारात विकलं जातं. तर मी आताही सांगतो, आपल्याकडे प्रत्येकाला चांगलं खायचं आहे, परंतु चांगलं खाण्यासाठी जास्तीचे पैसे द्यायचे नाही. ही आपल्याकडच्या ग्राहकाची मानसिकता आहे. आपल्याला दोन तीन स्तरावर काम करावं लागेल, उत्पादकाच्या स्तरावर, विक्रेत्याच्या स्तरावर आणि उपभोक्त्याच्या स्तरावर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. म्हणजे प्रत्येकाची मानसिकता बदलण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आणि यामध्ये प्रामुख्यानं उत्पादकानेही आपल्या उत्पादनाच्या जे काही पाहिजे नफा, आवश्यक तेवढा नफा घेऊन त्या मालाच्या किमती ठरवाव्यात. आणि विक्रेत्यांनी सुद्धा ज्यावेळेस उत्पादकाचा माल एखाद्या विशिष्ट पॅकिंगमध्ये आपण त्या काउंटरपर्यंत नेऊन ठेवतो त्यावेळेस तुम्हालाही खात्री अशी पडते विक्रेत्याला सुद्धा की हा माल खरोखरच चांगल्या दर्जाचा आहे आणि मी छातीठोकपणे सांगू शकतो की ह्या मालाचा दर्जा खूप चांगला आहे, ग्राहकाला आवश्यक आहे तेवढा दर्जा त्या मालाचा आहे. आणि म्हणून उत्पादकानेही त्यांना आवश्यक तेवढाच नफा घेऊन तो माल विकला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा जो भाग आहे तो म्हणजे ग्राहकाचा. ग्राहक हा विविध रंगी ग्राहक आहे. ग्राहक कुठल्याही एका बाबतीत ते करत नाहीये. त्या काही ग्राहकाला असं पाहिजे असतं, काही ग्राहकाला तसं पाहिजे असतं, काही ग्राहकाला असं पाहिजे असतं. तर ग्राहकाच्या एक काही दिवसाच्या अनुभवावरून तशा प्रकारची पॅकिंग, तशा प्रकारचा माल आणि तशा प्रकारची विक्री व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी उभा करावी लागेल. आणि हे करण्यासाठी प्रामुख्यानं ग्राहकाची मानसिकता बदलण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर ग्राहकाचे मेळावे आपल्याला आयोजित करावे लागतील. तसंच या ठिकाणी मला वाटतं काही अपार्टमेंटचे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा पुण्याची जी योजना आहे, पुण्यामध्ये प्रामुख्यानं काही अपार्टमेंटच्या तिथलं जे